गंगाराम बरेच ना इथे येतात का? इथे येणार.
तिथं बोलतात, हो, तिथं बोलतात.
हा? ठीक आहे.
सगळे
हो, चालेल.
करायला यांना चालेल का आपण नाही चालायला.
प्रभू रामचंद्र की जय.
एकलव्य दिव्यांग फाउंडेशन याचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, तसंच प्रहार अपंग क्रांती संघटना शहापूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक नितीन पडवळ हे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. यांनी ह्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये Daulat Daroda यांना उमेदवार म्हणून पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचा पाठिंबा या उमेदवारांना आपल्याकडून देण्यात येत आहे. नमस्कार.
अ, मनपूर्वक धन्यवाद. खरं तर प्रहार अपंग क्रांती संस्था शहापूर तालुका आणि एकलव्य दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही चार साडेचार वर्ष दिव्यांगांचं कार्य करतोय आणि या अनुषंगाने दिव्यांगांचे जे विविध प्रश्न आहेत हे प्रश्न आमच्या समोर आवासून आहेत. लोकप्रतिनिधी जर या कामी जर उतरलेत किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच त्यापैकी बरेचसे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागू शकतात. मला विश्वास आहे, कारण आतापर्यंत दिव्यांगांचे जेवढे जेवढे कार्यक्रम झालेत आतापर्यंत साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आतापर्यंत एक, अ, जागतिक अपंग दिन जो तीन डिसेंबरला साजरा केला जातो, साहेब स्वतः त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्यात. मागे बच्चू कडूंच्या माध्यमातून आम्ही औरंगाबादमध्ये जो काही मेळावा घेतला किंवा जो काही कार्यक्रम केला त्या कार्यक्रमासाठी स्वतः साहेब आले. आमच्या जवळजवळ दिव्यांगांच्या दोन बसेस होत्या, साहेब स्वतः तिथे आले. त्यांनी आम्हाला आर्थिक स्वरूपात थोड्याफार प्रमाणात चहा पाणी म्हणा मदत केली. म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्यांना न सांगता त्यांना थोडीफार प्रमाणामध्ये दिव्यांगांबद्दल कळवले महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असताना बच्चू कडून व्यतिरिक्त असा एकही आमदार नाहीये का ज्याला दिव्यांगांबद्दल, आता आपण बघतोय शहापूरमध्ये अनेक सभा झाल्या, मोठे मोठे कार्यकर्ते वगैरे आले, पण एकाही व्यासपीठावर दिव्यांगांचे प्रश्न कुठल्याही व्यक्तीने किंवा कुठल्याही नेत्याने मांडलेले नाहीत. पण आम्हाला कुठेतरी एक आश्वासक चित्र वाटलं की साहेबांच्या माध्यमातून जर आपण इकडे उतरलो तर बऱ्यापैकी आपले जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील. आणि याच अनुषंगाने आम्ही प्रहार अपंग क्रांती संस्थेचे जेवढे जे सन्माननीय सदस्य असतील, रात्रीची वेळ आहे, बरेच आमच्या जवळजवळ दोन चार गाड्या इथे उपलब्ध होत्या, पण रात्रीची वेळ असल्यामुळे त्यांना ते शक्य नाही. पण आम्ही सर्व इथे साहेबांना जाहीर पाठिंबा देतोय. साहेबांना एवढंच सांगेल की आमच्या मागण्या इतक्या फार मोठ्या नाहीत की दिव्यांग भवन जे आहे ते शहापूर तालुक्यामध्ये जवळजवळ साडेचार पाच हजार दिव्यांग लोक आहेत. आम्ही तळागाळातील दिव्यांगांपर्यंत जाऊन पोहोचलोय, त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. जवळजवळ चार साडेचार पाच हजार दिव्यांग असताना जर शहापूर सारख्या ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी एखादं दिव्यांग भवन उभं राहिलं तर नक्कीच या तालुक्यातील दिव्यांगांसाठी ते एक चांगलं स्रोत ठरू शकतं. त्या संबंधित इतर जे काही प्रशासकीय कामे असतात, या प्रशासकीय कामांमध्ये अनेक प्रकारचे अडथळे असतात आणि हे अडथळे जर एखाद्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पूर्ण होत असतील तर नक्कीच तोही प्रश्न मागे लागेल. आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की साहेब नक्कीच पुढील काळामध्ये आमच्या सोबत उभं राहतील. आम्हालाही एक मान सन्मान किंवा जो दिव्यांगांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीमध्ये त्याला वेगळा आयाम देतील, अशा मी त्यांच्याकडे एक माफक अपेक्षा करतोय. आणि यासाठीच आज आम्ही प्रहार अपंग क्रांती संस्था शहापूरच्या माध्यमातून जवळजवळ शहापूर तालुक्यातील चारशे साडे चार हजार साडेचार हजार दिव्यांगांच्या माध्यमातून आम्ही आज साहेबांच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत. खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आम्ही विचार करत होतो एक आश्वासक चेहरा आम्हाला हवा होता का जो खरंच दिव्यांगांसाठी पुढे येईल. आम्ही चित्र बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या आणि आम्ही ठाम झालोय की नाही, साहेबांशिवाय हे काम कोणी करू शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही प्रहारच्या माध्यमातून किंवा एकलव्य दिव्यांग फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू. येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये आमची जेवढी काही तळागाळातील जी मतं असतील ती सर्व मतं आम्ही साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करूयात. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला जो काही रिझल्ट असेल त्याच्यामध्ये आमचा काही ना काही खारीचा वाटा म्हणून नक्कीच आम्ही साहेबांच्या सोबत असू.
आपल्यासोबत शहापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Daulat Daroda आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया अंतिम टप्प्यामध्ये मिळालेल्या या पाठिंबाकडे आपण कशा प्रकारे पाहता?
निश्चितचपणे गेले अनेक वर्षे मी ह्या मतदारसंघामध्ये काम करतो. मी कोणताही भेदभाव न करता, तो दिव्यांग आहे का, तो सदृढ आहे का, तो निस-, तो चांगला नाही का, अशा पद्धतीने भेदभाव न करता मी आत्तापर्यंत दिव्यांग लोकांच्या सोबत राहिलो. त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या सर्व प्रश्नांमध्ये मी त्यांच्या प्रश्नांमध्ये सहभागी झालो, सोडवण्याचा प्रयत्न केला. आज मला आनंद वाटतो की त्याची जाणीव ठेवून आमच्या सर्व दिव्यांग बांधवांनी मला या ठिकाणी समर्थन केलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांनी केलेलं समर्थन हे वा-, समर्थन हे वाया जाणार नाही. त्यांनी दिलेल्या मागण्या मला ज्ञात आहेत, मला जाणीव आहे की त्या माझ्याकडून सुटतील अशा पद्धतीने आश्वास, आ-, आश्वासित सुद्धा मी त्यांना करतो आणि मी त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, आमच्या Mahayuti च्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आज अंतिम दिवस आहे निवडणूक अ, प्रचाराचा. आपण मतदारांना देखील या ठिकाणी आव्हान करा की मतदानाला बाहेर पडा आणि मतदानाची टक्केवारी या ठिकाणी वाढली पाहिजे.
निश्चितपणे सर्व मतदार बंधू भगिनी मी आवाहन करेन, आज मतदानाचा शेवटचा दिवस जरी असला तरी मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीरपणे आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतपेटीपर्यंत जावं. चांगल्या पद्धतीने हे राष्ट्राचं काम आहे, आपण चोखपणे बजावावं, जास्तीत जास्त मतदान करून आपण आपला मतदानाचा अधिकार बजावावा, अशा पद्धतीने मी आपल्याला आवाहन करतो.
या ठिकाणी लोकशाही सुदृढ करण्यासाठी आपण देखील नागरिकांना आवाहन करू की मतदान करा. मतदान केल्याने एक अ, चांगला उमेदवार या ठिकाणी विधानसभेमध्ये निवडून जातो, अशा प्रकारचं आव्हान जनता दरबारच्या माध्यमातून देखील आपण नागरिकांना करूया. जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.